yawal तालुक्यातील सातपुड्याच्या कुशीत असलेल्या काळाडोह आदिवासी पाड्यावर एका इसमाने भेकर प्रजातीचे हरिणची शिकार केली व तिचे मांस शिजवत असताना वन विभागाच्या पथकाने त्याला रंगेहात पकडले आहे. ही कारवाई बुधवारी करण्यात आली होती व त्याला गुरुवारी yawal न्यायालयात हजर केले असता त्याला एक दिवसाची वन कोठडी सुनावण्यात आली होती. तर वन कोठडीत शुक्रवार दिनांक 5 april रोजी sakali 9 वाजता त्याने सदर हरिणची शिकार शेतात ताराचे कुंपण करून त्यात विद्युत प्रवाह सोडून केल्याची कबुली दिली आहे. सातपुड्याच्या कुशीत काळाडोह ही आदिवासी वस्ती आहे. या वस्तीवरील रहिवासी हवालदार नहारसिंग बारेला याने सातपुड्याच्या जंगलात आपल्या शेतात भेकर प्रजातीचे हरिणाची शिकार केली होती व त्याचे मांस कापून तो त्याच्या राहत्या घरात एका भांड्यात शिजवत होता. याची गोपनीय माहिती वनविभागाचे उपवनसंरक्षक जमीर शेख, सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हाडपे, वनपरिक्षेत्र अधिकारी स्वप्नील फटांगरे यांना मिळाली होती. तेव्हा वनपरिक्षेत्र अधिकारी व सर्व क्षेत्रीय कर्मचारी यांनी सापळा रचला आणि हवालदार बारेला याला रंगेहात पकडत शिजवत असलेले मांस जप्त केले. त्याच्याविरुद्ध डोंगरकठोरा वनपाल रवी तायडे यांच्या फिर्यादीवरून वन विभागात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला गुरुवारी yawal न्यायालयात सहदिवानी न्यायाधीश VS Damre यांच्यासमोर हजर केले असता त्याला एक दिवसाची वन कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान वन कोठडीत शुक्रवारी त्याने आपण आपल्या शेताच्या बांधाला विद्युत प्रवाह असलेले तार लावून भेकर प्रजातीच्या हरिणची शिकार केली होती अशी कबुली दिली आहे. या गुन्ह्यात त्याला अटक झाली असून या गुन्ह्यामध्ये 7 वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 90 denim. इस बार लेके आया हूँ आपके लिए कॉटन पैंट्स की नई वैरायटी। छह कलर रहने वाले हैं उसमें अलग अलग, आप कलर देख सकते हैं, बहुत ही प्यारे कलर है और रेगुलर जो कलर चलते हैं वही कलर है फॉर्मल के लिए। देखो, एक स्किन कलर है, ये ग्रे कलर है, ये देखो एक कॉफ़ी कलर है, बहुत रिच लुक आता है कॉफ़ी कलर का। उसके बाद में नेवी ब्लू कलर है, नेवी ब्लू कलर, फिर ब्लैक कलर है, ब्लैक कलर, और एक ये मेहंदी शेड में मैंने खुद एक वियर किया है, आप देख सकते हैं। फर्मा फिटिंग वगैरह एकदम प्रॉपर है। 32 साइज का पीस मैंने वियर किया है और फुल स्ट्रेचेबल में रहने वाला है। तो जिसको भी चाहिए वो शॉप पे विजिट करो और ईद के लिए एक नया इस बार गिफ्ट भी रखा हुआ है। अधिक जानकारी के लिए आप शॉप पे विजिट करो। Thank you.